तुमच्या डोक्यात नेहमी एकच प्रश्न असतो का, लोक काय म्हणतील? याच विचाराने तुम्ही तुमचं जगणं सोडून दिले का? तर मित्रांनो, तुम्ही आयुष्यात मोठं व्हायचं ठरवलं असेलच, स्वतःच्या स्वप्नासाठी झगडायचं असेल तर लोक काय म्हणतील याचा विचार करणं ताबडतोब थांबवा. लोक नेहमी बोलणारच. तुम्ही काही केलं तरी लोक बोलणारच. तुम्ही गरीब असाल तर लोक म्हणतील, अरे हा काहीच करत नाही. आणि जर तुम्ही श्रीमंत झालात तर म्हणतील, हा फक्त पैशासाठी जगतो. मग लोकांच्या बोलण्याने तुम्ही तुमचं आयुष्य का वाया घालवताय? तुमच्या निर्णयावर तुमचं आयुष्य ठरतं. यशस्वी लोक लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देत नाहीत, ते फक्त आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात. जर स्वामी विवेकानंद, सचिन तेंडुलकर किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोक काय म्हणतील याचा विचार केला असता तर ते इतके मोठे झाले असते का? लोकांचं कामच बोलणं आहे, पण तुम्ही तुमच्या स्वप्नावर काम करा. मित्रांनो, लोक फक्त बोलतात कारण त्यांच्याकडे दुसरं काहीच काम नसतं. पण ज्यांना काहीतरी मोठं करायचं असतं ते कोण काय म्हणतं याकडे लक्ष न देता स्वतःच्या ध्येयावर काम करतात. आता निर्णय घ्या, आता तुम्ही ठरवा, लोकांच्या बोलण्यानं तुम्ही तुमचं आयुष्य घडवायचं की स्वतःच्या मेहनतीनं स्वतःचं भविष्य घडवायचं. कारण शेवटी लोकांचं बोलणं संपेल, पण तुमच्या यशाची कहाणी जगभर गाजेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ प्रेरणादायी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि अशाच जबरदस्त प्रेरणादायी व्हिडिओसाठी Navutkarsh मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.